हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि मी पण एकदम मस्त आहे. तर अ, आता आमचा काही दिवसा अगोदर kolhapurचा टूर झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही काय काय बघितलं, काय शॉपिंग केली, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर मोस्टली व्हिडिओ तर मी शॉर्ट्समध्ये टाकलेले आहेत आणि लाँग व्हिडिओ तर अ, पडतील आपले आता. तर त्याच्यामध्ये पण कळेल तुम्हाला की काय काय बघितलेलं आहे आणि ओव्हरऑल काय काय एक्सप्लोअर केलं kolhapurला जाऊन. तर एक साडेतीन दिवस वगैरे आम्ही kolhapurला राहिलो आणि इतकी इतकी मज्जा आली ना, एकदम मस्त सिटी आहे, खूप मज्जा आली. अ, जेवण पण छान आहे. अ, फक्त आम्हाला कसं, आम्ही नागपूरला राहतो आणि सावजीची सवय आहे थोडं तिखट खायची आणि तुम आमच्या ग्रेव्ही कशा थोड्या घट्ट असतात. अ, आणि तिकडे आम्ही ते तांबडा आणि पांढरा रस्सा ना अ, एकदा ट्राय केलं होतं. अ, पण ते आम्हाला काही अ, म्हणजे प्रत्येकाचं आपापली टेस्ट आणि वेगळं वेगळं असतं म्हणजे करण्याची पद्धत, पण आम्हाला पण तांबडा पांढरा रस्सा नाही आवडला इतका, कारण की ते खूप पातळ असतो आणि आम्हाला इतकी पातळची आणि कमी तिखटची सवय नसते. आम्ही खोबऱ्याचं वाटण नाही टाकत, ओल्या खोबऱ्याचं वगैरे, आणि नारळाचं दूध वगैरेचं जे काही सोलकढी वगैरे असते ते आम्हाला इतकं नाही आवडलं. पण ओव्हरऑल छान होतं. फक्त आम्हाला आता कसं प्रत्येकाला सवय असतं ना, आम्हाला लहानपणापासून आता नागपूरमध्ये राहून नागपूरची सवय आवडते, म्हणजे इथलं जेवण इथलं सगळं, तर प्रत्येकाला आपापल्याकडलं आवडते. तर kolhapurवाल्यांना kolhapurकडलं आवडलं, ते त्यांना इकडलं आवडते की नाही माहिती नाही. पण अ, जेवण अ, छान होतं म्हणजे. आणि अ, परत अ, आम्ही ना अ, भरपूर काही फिरलो तिथे छान मस्त. पन्हाळागड, अ, ज्योतिबा, महालक्ष्मीचं आमचं दोनदा दर्शन झालं, डे वनला आणि डे टूला, आणि अभिषेक वगैरे पण केला होता. आणखी परत त्यासोबत सोबत ना आम्ही अ, अजून अम, अ, काय फिरलो तिकडे, अम, आठवत नाही मला आता, खूप दिवस झाले. अम, पन्हाळागड, ज्योतिबा, अ, महालक्ष्मी टेम्पल, अजून अ, आम्ही फिरलो त्याच्यासोबत सोबत अम, कान्हेरी मठ. येस, कान्हेरी मठ इतका सुंदर आहे. कान्हेरी मठ इतका सुंदर आहे आणि इतकं छान ते कन्स्ट्रक्शनचं जे काही केलेलं आहे ना, आणि इतकी अ, सुंदर सुंदर डिझाईन आणि पूर्ण असं वाटते ना त्या मूर्त्या बघून की प्रत्यक्षात ते लोकं बसलेले आहेत, बघत आहेत, खेळत आहेत, दाखवत आहे. ॲक्च्युअल वाटतं. म्हणजे आम्हाला अडीच तीन तास, तीन काय चार तास पण लागले असेल फिरण्यामध्ये. इतकं मोठं, इतक्या मोठ्या जागेमध्ये आहे ना, आणि खूप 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 मस्त आहे. जर तुम्ही kolhapurला गेला ना तर अ, पन्हाळागड अ, आणि कान्हेरी मठ अ, आणि ज्योतिबा स्पेशली हे सगळं ना नक्की फिरा. आणि बट ऑब्वियस तुम्ही महालक्ष्मी अ, दर्शन तर घेणारच घेणार, पण खरंच खरंच अ, तुम्ही खरंच कान्हेरी मठ एकदा एक्सप्लोअर करा तिथे गेल्यावर. खूपच खूप खूप छान आहे. आणि पन्हाळागडला सुद्धा नक्की नक्की जा आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जा, म्हणजे तुम्हाला खूप मज्जा येईल. आम्ही हिवाळ्यात गेलेलो त्यामुळे खूप मजा आली आणि पावसाळ्यात तर अमेझिंग अमेझिंग असतं तिकडलं वातावरण.
म्हणजे इतकं इतकं छान वाटत होतं ना, आम्ही म्हणजे इतकं खुश झालो पन्हाळा गडावर जाऊन. आम्ही कोणी गाईड वगैरे नव्हता हायर केला तिथे, पण आम्ही स्वतःच फिरलो. ते स्वतःच दृश्य बघून, त्या दऱ्या बघून असं वाटत होतं की म्हणजे खूप खूपच जसं जणू स्वर्ग, इतकं छान वाटत होतं. आम्ही नागपूरला राहतो आणि आमच्याकडे पूर्ण आजूबाजूला पंधरा वीस किलोमीटरवर पूर्ण घरच घरं आहे, म्हणजे कॉलनीज, फ्लॅट सिस्टीम वगैरे हे सगळं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी नाही बघायला मिळत. म्हणजे शेती किंवा खूप अशा दऱ्या किंवा किल्ले वगैरे फार कमी, पन्नास किलोमीटरच्या बाहेर निघालं की मिळतं हे सगळं. तर मग त्याच्यामध्ये ना तुम्ही खरंच गेले ना तर नक्की नक्की व्हिजिट करा. आणि आता मी काय घेतलेलं आहे ना, मी काय शॉपिंग केलेली आहे माझ्यासाठी, यांच्यासाठी, घरच्यांसाठी, तर ते मी तुम्हाला दाखवते. खूप काही असं नाही घेतलं पण. हां बोल ना बेटा. भूक लागली? अच्छा चला ठीक आहे, जेवू आपण हा पाच मिनिटात. तर आपण ना म्हणजे मी काय काय घेतलेलं आहे ना ते मी तुम्हाला क्विक दाखवते. काय रेटला पडलं ते पण दाखवते. जे कोणी कोल्हापूरचे असेल त्यांनी मला सांगाल की ते स्वस्तात पडलं की महागात पडलं, किंवा बाकी तुम्ही ऑडियन्स पण सांगू शकता की मला खरंच परवडलं का ते. आता जनरली होतं असं की जे परवडते तेच मी घेते, नाही जास्त एक्सपेन्सिव्ह घेत. पण जे काही घेतलेलं आहे ना ते मी तुम्हाला क्विक दाखवते पटापट की मी काय काय घेतलेलं आहे. आणि कोल्हापूरला गेलं म्हणजे कोल्हापूरची चप्पल नाही घेतली असं तर शक्यच नाही, तर म्हणून मी दाखवते तुम्हाला की मी चला पटापट काय काय घेतलेलं आहे. माहिरा एक मिनिट इकडे बस, इकडे बस ना. माहिरा काही उठणार नाही आता माझ्या <laughs> मांडीवरून. खरंच भूक लागली का तुला? तू आत्ताच खाल्लं ना पण पिल्लू, तुला खरंच लागली का भूक सांग मला. अच्छा ठीक आहे, चला जेवायचं का मग? चलो ओके. तर मी हिला पहिले खाऊ पिऊ घालते थोडंसं खाऊ, म्हणजे तिने खाल्लेलं आहे पण माहिती नाही, आता व्हिडिओ सुरू आहे ना, तर खाणं पिणं सगळ्या गोष्टी आठवतात आम्हाला, <laughs> तर त्याच्यामुळे बस मी पटकनच दाखवते तुम्हाला, ठीक आहे. चला तर मी माहिराला जेवण दिलं आता आणि दाखवते. मी खूप वेळची म्हणते दाखवते दाखवते, पण चला आता नक्कीच दाखवते. तर आपण माहिराच्याच कलेक्शनपासून स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले ना मी दाखवते तुम्हाला, हे बघा, ही ना मी माहिरासाठी एक चप्पल घेतलेली आहे, कोल्हापुरी चप्पल, ठीक आहे. बघा किती सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि प्युअरली कोल्हापुरी चप्पल आहे. ही माहिती आहे मला फक्त ना फक्त आणि फक्त ही हंड्रेड रुपयाला पडली सेलमध्ये. पण बघा ना किती सुंदर दिसते हे बघा, दिसते, खूप सुंदर आहे. थोडा मोठा साईज घेतलेला आहे की माहिराने पुढे चालून पण घालावा, कारण की आता काही शक्य नाही त्या साईडला जाणं. तर ही एक चप्पल घेतली. आणखी परत ही एक चप्पल घेतली आहे माहिरासाठी कोल्हापुरी. ही पण सेम कोल्हापुरी पॅटर्न थोडं वेगळं आहे, पण खूप सुंदर आहे ही पण आणि मस्त आहे. आणि ही पण मला हंड्रेड रुपयाची पडलेली आहे, शंभर रुपयाला एक पेअर. अजून ही अजून एक जुती टाईप घेतलेली आहे, म्हणजे जर काही लेहंगा वगैरे घालायचा असेल तर त्याच्यामध्ये. तर ही पण मला हंड्रेड रुपयाची पडलेली आहे. हे बघा, हंड्रेड रुपयाला एक पेअर. छान आहे, खूप सुंदर आहे, मस्त आहे. मोठे साईज घेतलेले आहे, एक एक नंबर वाढवून घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर ना ही चप्पल मी बाबासाठी घेतली, कोल्हापुरी चप्पल. ही थ्री हंड्रेडला पडली मला, तीनशे रुपयाला. हे पॅटर्न खूप आवडलं मला यांचं, इतकं आवडलं ना, आणि घातल्यावर खूप खूप सुंदर दिसत होतं. तर ही घेतलेली आहे मी फोर हंड्रेडला, कारण की यांना दहा नंबर लागतो आणि दहा नंबर नऊ म्हणजे होता त्यांच्याकडे अवेलेबल, हा एकच होता, याच्यात जास्त पॅटर्न नव्हते, पण हा म्हणजे होते भरपूर, पण हा मला खूप आवडलेला होता. तर हा मला फोर हंड्रेडला पर पडला. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं आता माझं चालू करते मी, मी काय घेतलेलं आहे तर मी ही बॅग घेतलेली आहे. हे बघा किती सुंदर आहे ना, पूर्ण कॉटनची आहे आणि हे बघा खूप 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 सुंदर आहे, एकदम मस्त आहे. याला एक आतून म्हणजे एक कप्पा आहे आणि एक छोटंसं असं साईड पॉकेट दिलेलं आहे पैसे वगैरे ठेवायला, आणि पूर्ण कॉटनची आहे. छान मस्त असे बेल्ट दिलेले आहे, भरपूर सामान येतं. माहिराला अशीच बॅग म्हणजे पाहिजे, माहिरासाठी ना अशीच बॅग पाहिजे. हे बघा, माहिरासाठी ना अशीच बॅग पाहिजे आणि ही सफिशियंट आहे माहिरासाठी. प्लस मला ही बॅग इतकी आवडली की मी अजून एक घेतली मग, म्हणजे अशा दोन घेतल्या मी. तर हे बघू शकता तुम्ही, ही ना ही पण खूप सुंदर आहे. हे बघा, बेल्ट पण मस्त आहे, मजबूत आहेत बेल्ट. याला पण एक खाणा दिलेला आहे, एक साईड पॉकेट दिलेला आहे. आणि या दोन्ही बॅग मला पडल्या थ्री हंड्रेडला, म्हणजे तीनशे रुपयाला. दीडशे रुपयाला एक पडली आणि दीडशे रुपये म्हणताच मी लगेच घेतली आणि इतकी इतका मोहाने आवरला की मी या दोन घेतल्या, कारण की मला ना लागतात अशा. आणि हे बघा खरंच खूप सुंदर दिसते आहे दोन्ही. एक हा हा कलर आवडला मला, मल्टी कलर, आणि एक हा आवडला, म्हणजे दोन्ही कशावर पण मॅच होतील असे कलर्स आहेत. आणि हो, माझ्यासाठी काय घेतलं तर माझ्यासाठी पण ही जुती घेतलेली आहे मी या पॅटर्नमध्ये. ही मला टू हंड्रेडला पडली. परवडली का खरंच सांगा? रेट तर भरपूर सांगत होते, पण बार्गेनिंग करून मला ही टू हंड्रेडला पडली. मला वाटतं ही त्यांनी एकशे सत्तरपर्यंत दिली असती मला, पण मी काहीतरी चारशे वगैरे सांगितले होते, तर मी त्याला दोनशे म्हटलं, त्यांनी हो म्हटलं पटकन. तर मला असं वाटतं एकशे सत्तर एकशे ऐंशीपर्यंत दिली असती, पण ठीक आहे चालेल.
अजून काय घेतलेलं आहे ते मी दाखवते. तर मी ना हे ब्रासलेट घेतलेले आहे असे ना, हे मला ना पन्नास पन्नास रुपयाला पडले. हे बघा, हे बघा दिसतंय, हे एक आणि हे एक. हे बघा, मला खूप आवडले हे दोन्ही पण. हे पण सेलमध्ये होते. हा बेटा तूप पाहिजे? हा देते. मायराला जेवायला दिलं, तिला भूक लागली होती म्हणून. आणि घरी कोणीच नाही आहे आज, लग्नाला गेले आहेत आई बाबा, तर त्यामुळे आम्हीच आहोत दोघीजणी. तर हे बघा, हे पण मला फिफ्टीला पडलं आणि हे पण मला फिफ्टीला पडलं. तर हे ना सिल्वर कशावर पण घालता येतं आणि गोल्डन घेतलं की म्हणजे गोल्डन आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन जास्त चालतं, म्हणून हे दोन घेतले मी. तर या मला फिफ्टी फिफ्टीला पडल्या. एक फिफ्टीला एक व्हाईट घेतली, एक ब्लॅक घेतली, म्हणजे कशावर पण मॅच होईल. ठीक आहे, म्हणजे मला खूप आवडतात. हे बघा, हे पडलं का याचं? थोडंसं हे निघालं एक स्टोन. ठीक आहे, जास्त हात लावला की हे निघतं. हे बघा, पण कसं वाटतंय, छान वाटतंय, मला तर खूप आवडलंय. म्हणजे वन पीस वगैरे घातलं ना असं वन साईडला वगैरे, म्हणजे थोडंसं मागे लावलं की छान दिसतं, म्हणून घेतल्या. हे मायराच्या पण कामात येईल, अशाच वस्तू घेते की मायराला, आणि मायराला पण लावलं तर खूप सुंदर दिसेल. एक सिंगल जरी लावली तर मस्त दिसेल. आणि हो, हे घेतलं मी एक फिफ्टीला, एक गोल्डनमध्ये. हे बघा कसं दिसते, मी दाखवते. एक छान वाटतं कधी कधी घालायला हातात. हे बघा, हातात घालायला छान वाटतं. हे असं दिसतंय, चांगलं वाटतंय ना? मला तर खूप आवडलं. आणि सेम याच पॅटर्नमध्ये मी असं ना हे घेतलं. हे बघा, असं अशी डिझाईन आहे असं. अजून हां, हे एक मी माहिरासाठी घेतलेलं आहे. हे असं एक माहिराला गळ्यामध्ये घालायला घेतलं मी एक <laughs> टेडी बिअर याच्या छोटूसा. हे काहीतरी मला वीस रुपयाला पडलं फक्त. आणि हां, छान वाटतंय ना, मला खूप आवडलं. तर हे पण मला वीस वीस रुपयाला पडलं. हे दोन्ही ब्रेसलेट मला वीस रुपयाला.
इथून माझा आवाज ना म्यूट झालेला होता म्हणून आता मी व्हॉइस ओव्हर करते. तर हे एक मंगळसूत्र घेतलेलं होतं मी लाँगमध्ये. लाँगमध्ये माझ्याकडे नाही आहे जास्त ऑप्शन, तर ते एक हंड्रेड रुपीजला घेतलं, ज्याच्या वाट्या खूप आवडल्या मला. आणि हे एक घेतलं मी, हे पण मला हंड्रेड रुपीजला पडलं. तर मी हे असे हंड्रेड हंड्रेड रुपीजचे दोन घेतले आणि याचं पेंडंट पण खूप सुंदर आहे आणि खूप आवडलं मला.
तर संक्रांतीला वगैरे असे मंगळसूत्र कामात येतात, मग लॉंगमध्ये छान दिसतात सिम्पलमध्ये. आणि या व्यतिरिक्त ना मला अजून काही दुसरं ऑप्शन नव्हते बघायचे, कारण की भरपूर होतं ऑप्शन, पण मी त्यातले जास्त काही घ्यायचे नव्हते मला. हे कडे घेतले सिम्पलचे, जे हंड्रेड रुपीजला पडले मला हे पण. आणि गोल्डनमध्ये तुम्ही माझ्या रीलमध्ये बघितले असेल, हिरवा बांगड्यांवर मी घातलेले आहे. आणि त्यासोबत सोबत ना अजून खूप काही घ्यायचं होतं, पण जास्त काही शॉपिंग करता आली नाही. तर जे काही घेतलं मी ते सगळं दाखवलं तुम्हाला. आणि त्यासोबत सोबत ही एक महत्त्वाची माझ्यासाठी मी चाळणी घेतली, जी खूप महत्त्वाची आहे, छोट्या मोठ्या वस्तू गाळायला वगैरे कामात येईल. आणि ती पण पंचवीस रुपयाला पडली मला. तर अशी होती मग ही पूर्ण शॉपिंग. आणि हे एक ब्रासलेट सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेलं होतं, तर हे असं दिसतं. या शॉपिंगमध्ये तुम्हाला कुठली वस्तू आवडली नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.